नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे पूर्वकाळापासून चालत आलेली परंपरा, बाळातनीला मेथीची पातळ रस्सा भाजी करून दिली जाते. ती का दिली जाते तर पाहून घेऊ. इथे मी घेतलेली आहे एक जोडी मेथी, स्वच्छ साफ करून घेतलेली आहे, दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर आता हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन ते चार, सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे एकत्र कुटून घेणार आहे. तर बाळाला आईचं दूध भरपूर पुरेसं व्हावं म्हणून ही भाजी दिली जाते. तर कुटून घेतलेलं आहे मी, जाडसरच ठेवलेलं आहे, कारण भाजीमध्ये याचा फ्लेवर खूप छान उतरतो आणि भाजी खूप स्वादिष्ट बनते. तर आता मी एका वाटीमध्ये काढून घेते. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे ही अशी भाजी बाळंतणीला दिली जाते का? मला कमेंट करून नक्की सांगा. ही भाजी जास्त तिखट नसते म्हणून मिरच्या कमीच वापरलेल्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. आता कुटून घेतलेले जिरे, लसूण आणि हिरवी मिरची यामध्ये घालून छान खमंग मी फोडणी करणार आहे. म्हणजे काय होईल ना, भाजी खूप छान स्वादिष्ट बनते. आता यामध्ये टाकत आहे मेथीची भाजी आणि छान परतून घेणार आहे. तर ही मेथीची रस्सा भाजी यामध्ये ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी चुरून आणि वर तूप घालून खाल्ल्याच्या नंतर खूप उत्कृष्ट लागते. तर रोज मेथीची भाजी तीच तीच खाऊन कंटाळा आलेला असतो, तर अशा पद्धतीची कधीतरी भाजी बनवली की खूप छान वाटतं आणि खायलाही खूप छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करा. आता यावर झाकण लावून एक तीन चार मिनटं मी भाजी शिजवून घेणार आहे. तर तीन चार मिनटं झालेली आहेत. बघा, मस्त भाजी अशी शिजत आहे. आणखीन थोडी शिजवायची गरज आहे, तर मी आणखीन दोन मिनटं भाजीला झाकण लावून ठेवणार आहे. तर दोन मिनटं पूर्ण झालेली आहेत. भाजी मस्त अशी वाफवून निघालेली आहे, छान शिजलेली आहे भाजी. तर बाळंतणीलाच नव्हे तर कधी आपली इच्छा झाली तर अशी भाजी बनवून खाऊ शकतो. आता यामध्ये टाकते भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. कूट मी थोडं जास्तच टाकणार आहे, कारण आपल्याला रस्सा भाजी करायची आहे म्हणून. आणि तुम्हाला जर शेंगदाणे जास्त आवडत नसतील तर थोडं कमी टाकलं तरी चालेल. शेंगदाण्याचं कूट टाकल्याच्या नंतर आता भाजी छान परतून घेणार आहे. आणि काय आहे ना, या भाजीमध्ये काही जण कांदा वापरतात, पण मला कांदा आवडत नाही म्हणून मी वापरलेला नाही. जर तुम्हाला कांदा आवडत असेल तर बारीक चिरून घातला तरीही चालेल. तर पहा, शेंगदाण्याचं कूट घातल्याच्या नंतर छान भाजी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये टाकत आहे गरम पाणी. जेवढी भाजी पातळ हवी आहे मी तेवढं पाणी वापरत आहे. तुम्हाला जर यापेक्षा जास्त पातळ लागत असेल तर तुम्ही जास्त पाणी घातलात तरीही चालेल. आता यामध्ये घालत आहे चवीपुरतं मीठ. मीठ घातल्याच्या नंतर भाजी छान ढवळून घेणार आहे. आता कढईवर अर्ध झाकण लावून घेणार आहे आणि पाच मिनिटांसाठी छान भाजीला उकळी येऊ देणार आहे. तर पाच मिनिटांनंतर पाहून घेऊ, छान भाजीला उकळी आलेली आहे, वाफ मस्त निघालेली आहे. तर भाजी पूर्ण तयार झालेली आहे. तर बाळंतणीचा आहार मेथीची रस्सा भाजी तयार आहे. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.